जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष चंद्र. हे गाड्या इकडे का पार्किंग केल्या जातात? कोणाच्या गाड्या आहेत या? या गाड्या पार्किंग का केल्या जातात इथे? नंबर पाहून घ्या, नंबर पाहून घ्या. या गाड्या इकडे का पार्किंग केल्या जातात? त्या पार्किंग लॉट आहे का? हे पार्किंग आहे? हे का पार्किंग आहे का? हे का पार्किंग केलंय सुरू? रस्ता एवढा वापरायला मिळत नाही ना बघ. एक तर इकडे हे काम असं करून ठेवलंय. आणि या गाड्या इथे पार्किंग केल्या जातात. हे गाड्या पाडे ताबडतोब इथून हटवा. रस्ता वापरायला मिळत नाही. एवढा छोटा रस्ता झालेला आहे आणि हे काम शोधून सुरू का नाही केलं? हा, बरं केलं बुजवलं ते. आभारी तुमचे. आपला व्हिडिओ केल्यामुळे बुजवलेला आहे, त्याबद्दल खूप खूप आभार. नाहीतर इथे रस्ता वाहून जाण्याचे चान्सेस होते. त्याबद्दल खूप खूप आभार. चल साईड. हे बुजवलं त्याबद्दल आभार. आणि एका गाड्या पार्किंगसाठी ठेवलंय का इथे? इथे गाड्या पार्किंगसाठी ठेवलंय. हा ब्रिज काय गाड्या पार्किंगसाठी गाड्या सुरू केलाय का? जय महाराष्ट्र. हा ब्रिज काय गाड्या पार्किंगसाठी सुरू केलाय? गाड्या पार्किंगसाठी केलंय का इकडे? पाहू शकता, सगळ्या गाड्या पार्किंग करून ठेवल्या इकडे. हे गाड्या पार्किंगसाठी चाललंय का हे सगळं?
या बसेसला पार्किंग नाही का इकडे? हा, हे ब्रिज ब्रिजवर इकडे तिकडे पार्किंग करायचं, हे पार्किंग आहे का हे? हा, बस पार्किंगचं ठिकाण आहे का हे? एक पळते आता मला बघून. इथे एक तर पब्लिकला चालायला जागा नाही, हा, आणि गाड्या पार्किंगसाठी ठेवल्या का इकडे?
पोरांच्या फरमाईश काय?
रिक्षावाल्याने गाड्या तरी कशा चालवायच्या मग? हे पार्किंग काढलं का इकडे? ताबडतोब हटवा इथून पार्किंग, ताबडतोब हटवा इथून. हे पार्किंग आहे का तुमचं? हा, गाड्या बिड्या कशा जाणार? ए भाई, हे का पार्किंग केलंय का सुरू?
हाँ?
पार्किंग आहे इकडे?
नहीं नहीं.
तुला इकडे रिक्षावाले दिसत नाही का? व्यवस्था कसा करतात लोक कसं
अरे सर, मैं गाड़ी इधर खड़ा करके ना उनसे बात करने के लिए.
गाडी खडा नाही, तू निकल इधर से. इधर गाडी खडा नाही करणे का?
चल ही रहा है बंद.
चल काढ गाडी, चल लवकर काढ. गाड्या पार्किंगसाठी ठेवल्या का इकडे? पटकन काढ. आणि जय महाराष्ट्र. आणि ट्रॅफिक पोलिसांना विनंती आहे की इथे गाड्या पार्किंग करायला देऊ नका. इथे पब्लिकला जायला जागा नसते, अपघात होण्याची शक्यता आहे. आता या पुलावर एवढ्या गाड्या पार्किंग करून ठेवल्या आहेत, पाहू शकता. एखाद्या वेळेस अपघात झाला तर जिम्मेदार कोण राहणार आहे? पाहू शकता, एवढ्या गाड्या पार्किंग करून ठेवल्या आहेत. हा, हे गाड्या पार्किंगचं ठिकाण आहे का इकडे? तर पोलिसांना नम्र विनंती आहे, ट्रॅफिक पोलिसांना, तिथून हटवा या गाड्या सगळ्या. आणि कामाचं स्वरूप हे कशाला? मग आता हे पैसे गेले कुठे? हे 2,94,026, 2,94,26,117 रुपये हे गेले कुठे मग? म्हणजे काम चालू करायचं, बंद करायचं आणि त्याच्यानंतर मग हा सगळा निधी हडपायचा, हे कुठलं प्रयोजन आहे?
आणि हे असेच मग रस्ते अडवून ठेवणार का फायदा आहे मग? मग काम करायला कशाला करायला घेता मग? नाही जमत तर हे नायगावपुरामध्ये चालणार नाही. हा, हे बघा, तुमच्या या कामाच्या अडथळ्यामुळे ट्रॅफिक झालंय, लोकांना चालायला जागा नाही, रस्त्याने कसे चालणार लोक? त्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे सर्वांनी. आणि नायगावपुरामध्ये हे काय चाललंय नाही, जरा कमी करा हे. राजरोसपणे मनमानी करू नका काही कोणी पण. आणि हे पार्किंग करून ठेवलं इकडे. हे मनमानी चालले नायगावपुरामध्ये सगळी, तर याकडे लक्ष दिलं पाहिजे. जय महाराष्ट्र.